मालवण तालुक्यातील पोईप विरण परिसरातील एकवीस दिवसांच्या गणपतींचे भक्तिमय वातावरणात विसर्जन करण्यात आले. निरोप घेता बाप्पा तुझी आज्ञा असावी, चुकले आमचे काही देवा क्षमा असावी, असे मनोमन निवेदनाने आणि गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या या गजराने एकवीस दिवसांच्या गणपती बाप्पांना पोईप विरण परिसरात निरोप देण्यात आला. पाहूया त्यातील काही क्षणचित्रे.
तुमचे कोकणातील घर आजच बुक करा. श्रीदेवी शांतादुर्गा कन्स्ट्रक्शन, वडाचा पाट, शांताई गृह संकुलन प्रकल्पमधील आठ bungalow. Town planning section plan, पाच गुंठे आणि अडीच गुंठे बिनशेती प्लॉट, बाराशे पन्नास स्क्वेअर फूटचा बंगला, कंपाऊंड वॉल व लोखंडी गेट, स्वतंत्र लाईट मीटर कनेक्शन, बँकेकडून कर्जाची सोय, चोवीस तास पाण्याची सोय, शेती प्लॉट उपलब्ध. सिव्हिल इंजिनियर निलेश घाडी. संपर्क श्री श्रीकृष्ण पाटकर, चौऱ्याण्णव शून्य तीन छत्तीस सेहेचाळीस एकोणसाठ किंवा चौऱ्याण्णव शून्य पाच चाळीस अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव. आमचा पत्ता: वडाचा पाट, मस्ते, शांतादुर्गा मंदिरानजीक, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. तुमचे कोकणातील घर आजच बुक करा.
मितूपणाची बोळवण करून टाकणारा, कुटुंब, समाज आणि विश्वातील विघ्न दूर करणाऱ्या लंबोदराच्या एकवीस दिवसाच्या यथाशक्ती सेवेनंतर मालवण तालुक्यातील पोईप विरण परिसरातील भक्तजनांनी भक्तिमय वातावरणात त्याला निरोप दिला. निरोप घेतो बाप्पा, तुझी आज्ञा असावी, चुकले आमचे काही देवा तर क्षमा असावी, अशा मनोमन मागण्याने आणि गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा गजराने एकवीस दिवसांच्या गणपती बाप्पांना पोईप विरण परिसरात निरोप देण्यात आला. पै पाहुणे, चाकरमानी आणि बाप्पांच्या निरोपानंतर पोईप विरण परिसरातील गणेशभक्त कुटुंबांमध्ये आता पुढील वर्षांच्या गणेश आगमनापर्यंत पुरणारी आध्यात्मिक ऊर्जा बाप्पा देऊन गेले असल्याचे येथील नागरिकांच्या बोलण्यातून स्पष्ट होत आहे.
Omkar Chavan, Aapli Sindhunagari news, Poip.